नाही खरं तर माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंगजींच्या संदर्भामध्ये असा वाद होईल असं कधीही वाटलं नव्हतं देशाचं एकमेव आहेत की ज्यांनी खरं तर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणूनही काम केले अर्थमंत्री काम करत असताना त्यांनी दिलेलं योगदान पंतप्रधान म्हणून काम करत असलेलं योगदान आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर वा, जे आ, वादंग निर्माण झालं हे झालं नसतं तर जास्त बरं झालं असतं गृहमंत्रालयाला अगदी रात्री उशिरा या संदर्भामधलं स्पष्टीकरण द्यावं लागलं परंतु मला असं वाटतं की ज्या व्यक्तीनं देशाप्रती देशाच्या एकूण अर्थव्यवस्थेप्रती एवढं मोठं योगदान दिलेलं आहे त्या व्यक्तीच्या संदर्भात असं होणे निश्चितच दुर्दैवी आणि अनवॉरंटेड मोर्चा निघालेला आहे त्याबरोबर संबंधित आहे आरोपी सापडत नाही मला सर त्यामध्ये वैयक्तिक मला कोणावरही टीका करायची नाहीये परंतु जर सरकारमधल्या एखाद्या मंत्र्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं असे आरोप होत असतील आणि त्या संदर्भातलं संशयाचं धुकं हे जर क्लिअर होत नसेल तर एकूणच सरकारच्याच कार्यप्रणालीविषयी सरकारच्याच विश्वासार्हतेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं आणि त्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना हा न्याय मिळायलाच हवा आणि त्या संदर्भामधला तपासाची चक्र ही वेगानं फिरून जे कोणी आरोपी असतील काहींनी संशयित जी नावं हे व्यक्त केली जे कोणी आरोपी असतील त्यांना ती शिक्षा व्हायला हवी आणि यामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न होऊ नये ही सर्वसामान्यांची मागणी आणि आज बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर जो मोर्चा निघाला याचं हेच द्योतक आहे की सर्वसामान्य जनता जागरूक आहे आणि कोणाच्या राजकीय आश्रयापोटी राजकीय आशीर्वादापोटी जर कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असेल तर आता जनता सहन ते सहन करण्याच्या मानसिकते त्यामुळं बरं तुमच्या मनातला प्रश्न हाच जनतेच्या मनात प्रश्न आहे आणि या जनतेच्या मनातल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे संशयाचं धुकं आहे ते दूर करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खरंतर पुढाकार घ्यायला हवा गृहमंत्री गृहमंत्रालय त्यांच्याकडेच आहे त्यामुळे त्यांनी पुढाकार घेऊन यामध्ये जनतेच्या मनातल्या शंकाचं निरसन करायला हवं हा जो तुमच्या मनातला प्रश्न आहे की एवढे दिवस जर लागत असतील तर कोणीतरी पाठीशी घालत असल्याशिवाय का असं होतं त्यामुळे कुठेतरी धुपत असल्याशिवाय धूर निघत नाही आणि हा जो संशयाचं जे वातावरण आहे हे मान्य मुख्यमंत्र्यांनी दूर करायला हवं मला असं वाटतं सुरेश धसांचं जर स्टेटमेंट मी तुमच्या माध्यमांच्या स्वरूपातून बघितलं आणि ते स्टेटमेंट इव्हेंटचं इव्हेंट पॉलिटिक्स मध्ये जर कोणाला शिकायचं असेल तर कुठल्या इव्हेंटसाठी कोणी सेलिब्रिटी बोलवतो या इथपर्यंत सुरेश धसांचं स्टेटमेंट होतं त्यामुळे मला वाटतं की आमदार सुरेश धस यांच्या स्टेटमेंटला आणखी ट्विस्ट करण्याची आवश्यकता मला काही भासत नाही मनसेकडून हे केलं जात आहे मनसे मनसेनं या पद्धतीनं प्राचिकता माळीच्या पाठीशी उभं राहण्याचा फोन केलेला आहे मला मी अजून प्राजक्तमाळींची पत्रकार परिषद पाहिली नाही त्यामुळे त्यावर भाष्य करणं उचित नाही कोणत्याही पुराव्याशिवाय कोणावरही अशा पद्धतीनं जर त्या सुरेश धसांचं स्टेटमेंट जेवढं मी ऐकलं या स्टेटमेंटमध्ये कुठेही शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न झालेला मला जाणवला नाही इव्हेंटच्या संदर्भामध्ये त्या परळीला येतात एवढं स्टेटमेंट मी ऐकलं या पलीकडे काही स्टेटमेंट असेल आणि जर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न असेल तर हा शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न कोणाच्याही बाबतीत केवळ अभिनेत्री नाही कोणाच्याही बाबतीमध्ये अशा पद्धतीचा हा प्रयत्न पुरावे असल्याशिवाय खरं तर समोर येऊ नये ही प्रत्येकाची मानसिकता पण अजून प्राजक्ता माळी यांची काय भूमिका आहे ही अजून मला समजलेली नाहीये पण सुरेश धशांचं स्टेटमेंट जे मी तुमच्या माध्यमातून ऐकलं यामध्ये मला ते स्टेटमेंट स्पष्ट सरळ दिसलं स्टेट्में कमॉन येत आहे Guys, I'm you. Hmm. तुम लोगों को सही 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 से नहीं आता। ढक्कन hmm. okay. ढक्कन? देना। hmm. <laughs> वो ये वाला है. सही वाला देना। ये वाला, वाला पहले तो सही पानी पीना। टूर्स एंड ट्रेवल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव बैंक हॉलीडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दन लाइट दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपले फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव मँगो हॉलिडेज चौथा मजला रेस्टॉरंट च्या वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर